अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची जाहीर सांगता सभा श्रीगोंदा शहरात आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी आमदार बबनराव पाचपुते हे सभेचे अध्यक्ष होते. सभेदरम्यान जोरदार पाऊस सुरू झाला, त्यामुळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सभेला उपस्थित राहू शकले नाही. मात्र भर पावसात सुजय विखे यांनी ही सभा चांगलीच गाजवली आहे. अचानक आलेल्या पावसानं भर सभेमध्ये उपस्थितांची चांगलीच धांदल उडाली. मात्र हजारो कार्यकर्ते पावसामध्ये भिजत सुजय विखे यांचं भाषण ऐकत होते. यावेळी उपस्थितांना आणि कार्यकर्त्यांना पावसामध्ये भिजत असतानाचं पाहून डॉक्टर सुजय विखे हे देखील माईक घेऊन स्टेजच्या खाली आले आणि त्यांनी देखील भर पावसात भिजत उपस्थितांशी संवाद साधलाय. यावेळी विक्रम पाचपुते म्हणालेत की हा पाऊस म्हणजे एक शुभ संकेत आहे, आपला विजय निश्चित आहे. तर सुजय विखे यांनी मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावं आणि मला पुन्हा संसदेमध्ये पाठवावं असं आवाहन केलंय. गुंडशाही आणि दडपशाहीला त्यांची जागा दाखवून द्यावी असं देखील विखे यांनी म्हटलंय.
तो डोकं फोडत असेल, जर कोणी उमेदवार सभेमध्ये कलेक्टर आणि बीडीओ आणि सीओला शिवाय देत असेल, अशा माणसाला आपण काढायचं का नाही? अशा माणसाला काढायचं का नाही? हा आवाज पारनेरपर्यंत जाऊ द्या, अशा माणसाला काढायचं का नाही? मी आपल्याला स्मरून सांगतो, येत्या या तेरा मेला झालेलं मतदान.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.